पाणी कसलं मस्त आहे एकदम भावानो. हा एक दोन हा तीन हा जंप. अरे भाऊ एक आहे याला. हा लगेच हा खा हा हा. जय शिवराय भावांनो आणि welcome to my new vlog. तर आता आता आज काय कॉलेज नाही, तर असं बसलो होतो, तेवढ्यात आला मला पोरांचा फोन. पोरं म्हणले सकाळ सकाळी पोहायला जायचे, तर आता ते पण गेलं नाहीत वाटतं, जावं म्हणलं आता पोहायला. मग आता मी पण निघालतो. तर काय आता टावेल ते घेऊन निघावं, आता ती पण टावेल घेऊन येत वाटतं, जावं आता निघावं, टावेल ते हुडकावं आपण पण. पहिलं सुरू हे महत्वाचं आहे, <laughs> हे महत्वाचं आहे. टावेल ते घेतलं, आता निघावं. सापर लगेच खटशिरा निघावं आता जावं. भाऊ तिकडेच बाहेर थांबलेत वाटतं, चप्पल ठेव बाबा आधी. हा भाऊ तो तिकडे थांबले तर मेंबर आहेत पोहायचे, तिकडे तिकडे थांबले तर निघाला आता पोहायला. इकडे इकडे निघावं आता जावं. तर भावानो आता आला विहिरीवर. <clears throat> इकडे पोरं कपडे ते काढले तर त्या ठिकाणी. हा विहिरीचं पाणी बघा मस्त आहे एकदम. <clears throat> थोडा बरोबर इकडे झाड ते असण्या जरा कचरा आहे इथं, खालून पाणी एकदम नितळ आहे. पाच पाच मोटरी आहेत म्हणलं पाणी नितळत राहणार. कपडे काढा, हे काढाय कपडे.
तात्या पोहू देत नाही तरी पवाला मी तात्या पोहू देत नाही तरी पवाला आम्ही.
हा तात्या पोहले. विहिरीचा मालक आता घरी गेला म्हणून तरी पण हो आता ते एक एक हिरा पण लय लांब आहे, एवढ्या लांब जाण्यापेक्षा इथंच उड्या होत्या आता. तर भावानं कपडे ते काढलेत आता, तर आता उडी खावा आता. हे कोण खाणार आहे का उडी?
तात्याच्या आधी पोहून जावा, तात्या लई मारती तर.
<laughs> उडी खावा आता. हे कोण खाणार आहे उडी? आता खात असता हा
मी मी नसता खात भाऊ, तू उडी खायचं भाऊ.
खातो. चला मग आता मी उडी खातो आता.
तुम्ही टाका टाकतो.
उडी बघा आता.
कमॉन सूरज चव्हाण. हे सूरज एरियावर चालले आहेत, सुरांग खाण्यासाठी ते एकदम तयार आहेत.
बघा आता तुला भाऊची.
तर भाऊ बघा सुळा काशी खायची मी कसं खातात
हा
हो
शिकून घ्यायचं चांगलं.
हा खाय हा
टाका सूरज. हो का सूरज?
हा मान खाली हा ये रे
हा
ते भावाला बंद करा.
हा मी येतो रे, मी आलो.
चला तर आता मोठा
हा भावानो आता उडी खाऊन आलो मध्ये, हे अजून मेंबर गेलेच नाही, तर अजून दोन मेंबरची भरती झाली मध्ये अजून इकडे आले तर दम आला जरा.
मुरचील श्वास घे.
आणि एवढं तेवढं पाहून आलो. आता मुटका खाल्या, आता सुळा खायचे, आता सुळा खाऊ आता. भावानो आता सुळा खायची, इकडे कपडे काढले
मांडवा माझं मी उडी खातो आता. जमतंय का माझं? बॉडी दा बॉडी.
सुळा खायची. हा
सुरांग.
नाही तेवढी नाही हाय बघा आता खाली बघ आधी.
देवात असते तर गण लावावं लागतंय. ते देव आहे.
मला बी लावा, मला बी लावा.
मध्ये तर तुम्हाला बी लाव भया. हो, ते त्यांना बी लाव भया. ते त्यांच्या अंगाला लावा.
आमच्या इथं घेत आहे.
चैतन्य मेकले दुकान सोडून इथं पवाय आलेले आहेत की पवायचा नाद लय बेकार असतो.
लय बेकार असतो. तुम्ही बी पवा तुमच्या आईला.
हं, महाराज सध्या काय सकाळी बिस्किट पुडा खाऊन आले, दुसरं काय तेच नाही तरी पोहत आहेत. म्हणजे त्यांची ही कला ही चांगलीच आहे.
इथं काय काय नाही अँगल बिंगल.
सूरज पार्ले भेट आहेत.
वर्षा आरती आली आरती.
दोन तीन.
सूरज पार्ले उडी टाकत आहेत. कमॉन पवा आलेले पवा
गप्प आहे उग.
टाकावे टाकावे उडी. तन्मय रोंगे,
त्याला म्हणजे काय तर म्हणलं.
तन्मय रोंगे.
त्याच्या खाली मला भी वाटतंय. जयत्या खाली मला भी वाटाले.
चला तर दोस्तांनो,
आदिनाथ यादव आता उडी खाण्यासाठी एकदम तयार आहे. आदिनाथ यादव उडी टाकत आहेत. आदिनाथ यादव एकदा क्लॅप क्लॅप गो.
मतळंग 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 मतळंग. कुठे जायचं तर मागे
त्यांचा व्हिडिओ आपण पूर्णपणे पाहावा ही कृपया नम्र विनंती.
विनंती हो.
टाकी एवढं म्हणाला अजून महाराजाच्या दुकानावर ही कामाला असून सध्या पवा आलेले आहेत. म्हणजे यांचा नाद बघा पवायचा. टाकावे उडी चैतन्य मेखले. टाक.
तर बहनो आता आला सगळे सगळे उड्या खाली आता थांबून थांबून लय वेळ लागला उड्या खायला. आता परत एका लाईनीने उड्या खायले तर चले वर जा.
लाईनीने उड्या खात आहे.
हा एक दोन हा तीन हा जंप. अरे भाऊ एक आहे याला. हा लगेच हा खा हा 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 खा खा हा टाक हा. भाऊला जरा शिकव शिकत शिकत शिकले ना पोहायला, ह्याला तेवढं जमत नाही तरी पण खाते का बघू आता उडी. हे खाय हा हा. भाऊ ना काही खालाय त्यानं त्यानं थोडं बेले आता ती खाते का नाही ती. हो का मध्ये बघा हो का पाणी कसलं मस्त दिसायला एकदम राईटच हो का मेंबर हो का इकडं. आता मी पण गेलो असतो पण आता इथे व्हिडिओ करायला कोण नाही म्हणून मी थांबलोय. तेव्हा ती तिकडे पायरीने उतरले. हो का इकडे बघा पाणी कसलं मस्त आहे एकदम भावानो, नंबर एकचं पाणी असतं इकडे गावाकडं. आणि ते पोरं एवढी मजा करीत की इथं आता थ गावाकडं थंडी म्हणलं पा हिरीतलं पाणी वातावरणाच्या विरुद्ध असतं ना. आता थंड आहे म्हणलं पाणीमध्ये कोमटच्या कोमट आहे, पाण्याच्या पार वाफा निघाल्या आता. हे बघा कसलं नंबर एक पोहायला येतं. तो का त्याला गुची बसला वाटतं पायरीला धरून बसली ती. <laughs> मस्त आहे एकदम पा- पाणी. भावानो, आता मी खायला आता सुळांग इथं.
बाबा,
आता आला उडे खाऊन आला इकडे सगळे. आता मेंबर आता काय काय इकडे आता अंग पुसाले तर मस्त झालं आजचं पोहणं.
थंडी वाजायच्या बघा ते.
नंबर एक आता झाले. आता कपडे बदलावं आता.
फोन झाले आता तर भाय गाईज.
हा, कपडे ते बदलावं आणि निघावं घरला.
हा, इकडे कंदुऱ्याचे कार्यक्रम आहेत आज.
दोन चार आहेत ना आज.
हम्म. दोन चार आहेत.
थंडी वाजायली या.
रस पहिला या.
तर भावानो, आता झाले आपलं पोहायचं, तर आता निघालो घरी. मेंबर तो का ते तिघ निघाले तर आणि दोन तर गाडीवर गेले. आता निघालो घरी, आता जेवण ते करावं. तर भावानो, आता आलोय पोहून घरी. आता आता घरात आलोय तर काय काय ठेवलं बसले तो का मित्र बाबा, एक जण मोबाईल बघायलाय आणि एक जण त्याचाच मोबाईल बघायलाय. ते काय करायला होय?
नाही, इंस्टाचे रील्स बघ.
तर भावानो, कसा वाटला आजचा व्लॉग? नक्कीच आवडला असेल. त्यावर विहिरीत पोहणं काय सगळ्याच्या नशिबात नसतंय. आणि शहरात फक्त स्विमिंग पूल काय त्याच्यात काय तेवढी मजा नसते, पण गावातल्या विहिरीत पोहणं लय मजा असते. म्हणून नक्कीच तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. ह्या व्लॉग मध्ये एवढंच. भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. चला, बाय बाय.